आज माझा वाढदिवस, पण का वाटतोय मनाला खूप जाड दिवस. आज माझा वाढदिवस, पण का वाटतोय मनाला खूप जाड दिवस. आयुष्यावर इतकं नाराज नशीब बघून हैराण झालो मी. आयुष्यावर इतकं नाराज नशीब बघून हैराण झालो मी. छोट्या छोट्या अडचणींनाही आपल्याकडे काही पर्याय नाही हे बघून परेशान झालो मी. छोट्या छोट्या अडचणींनाही आपल्याकडे काही पर्याय नाही हे बघून परेशान झालो मी. कुणीतरी म्हणून गेलाय की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. कुणीतरी म्हणून गेलं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. मी तर म्हणेन आयुष्यभर फक्त सोसता आलं पाहिजे. आयुष्यभर फक्त सोसता आलं पाहिजे. आयुष्यावर इतकं नाराज नाराज नशीब बघून हैराण झालो मी. आयुष्यावर इतकं नाराज नशीब बघून हैराण झालो मी. एवढा त्रास सहन करून आता हळूहळू शैतान झालो मी. एवढा त्रास सहन करून आता हळूहळू शैतान झालो मी. थकलोय येणाऱ्या प्रत्येक संकटाला फाईट देऊन मी. थकलोय येणाऱ्या प्रत्येक संकटाला फाईट देऊन मी. तरी पण का सर्वांच्याच नजरेत वाईट मी. मी एक मार्गी आहे, त्यामुळेच की काय मला दुसरा मार्ग भेटतच नाही. मी एक मार्गी आहे, त्यामुळेच की काय मला दुसरा मार्ग भेटतच नाही. उरलं सुरलं आयुष्य पुढं रेटतच नाही. उरलं सुरलं आयुष्य पुढं रेटतच नाही. आयुष्यावर इतकं नाराज नशीब बघून हैराण झालो मी. रोज तेच तेच बघून थोडासा गपगार झालो मी. रोज तेच तेच बघून थोडासा गपगार झालो मी. आयुष्य संपलं नाही अजून. आयुष्य संपलं नाही अजून, पण हे जीवन जीवनच फुकट जाईल की काय याची भीती वाटते. आयुष्य संपलं नाही अजून, पण हे जीवनच फुकट जाईल की काय याची भीती वाटते. हे आयुष्य म्हणजे मुठीत धरलेली रेती वाटते. हे आयुष्य म्हणजे मुठीत धरलेली रेती वाटते. आज उद्या म्हणत वयाने धोक्याची घंटा वाजवली. आज उद्या म्हणत वयाने धोक्याची घंटा वाजवली. मनाने आणि शरीराने परस्पर विरोधी आपली मते नोंदवली. मन म्हणतंय मन म्हणतंय अजूनही तू घे भरारी. मन म्हणतंय अजूनही तू घे भरारी, पण शरीर म्हणतंय थोडं दमाने, तुझ्यावर माझी नजर हाय करारी. मन म्हणतंय तू घे भरारी, पण शरीर म्हणतंय थोडं दमाने, तुझ्यावर माझी नजर आहे करारी. मनाचं आणि शरीराचं काही केल्या पटेना. मनाचं आणि शरीराचं काही केल्या पटेना. आणि मला माझ्या अस्तित्वाचं कारणच काही कळेना. आणि मला माझ्या अस्तित्वाचं कारणच काही कळेना. आज माझा वाढदिवस, पण का मनाला वाटतोय खूप जाड दिवस, खूप जाड दिवस, खूप जाड दिवस.